नमस्कार मित्रांनो, मी Prashant Kadam आणि YouTuber Prashant Kadam ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतोय. आणि भटकंतीसाठी आज निवडलेलं ठिकाण आहे बोरिवलीजवळचं मंडपेश्वर लेणी. ही मंडपेश्वर लेणी ही बोरिवलीपासून किंवा दहीसरपासून ह्या दोन्ही ठिकाणांच्या मध्यातच येते. जर आपण माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आणि मंडपेश्वर लेणीच्या आजच्या ह्या भटकंतीसाठी माझ्याबरोबर कोणी असो न असो पण नेहमीच असणारे माझे मित्र विजय कांबळे आहेत. मंडपेश्वर लेणी ही दहिसरची जी नदी आहे ह्या नदीच्या काठावरतीच होती, पण नंतरच्या काळामध्ये नदीचं पात्र हे थोडंसं पुढे पुढे सरकत गेल्यामुळे आता ही लेणी आणि नदीचं पात्र यांच्यामध्ये साधारणपणे 200 मीटरचं अंतर निर्माण झालं आहे. लेणीकडे प्रवेश करतानाच डावीकडच्या बाजूला ही अशी एक छोटीशी वाट बनवली आहे दगड कापून, आणि ही वाट इकडच्या कक्षांकडे जाते. पण ह्या शिल्पांचं इथे मोडतोड करून ह्यांचं विद्रुपीकरण केलेलं दिसतंय. या परिसरात जेव्हा पोर्तुगीजांची सत्ता होती त्यावेळेला ह्या भिंतीवरती हे जे क्रॉस वगैरे जे आहे हे नंतरच्या काळामध्ये हे कोरण्यात आलेलं आहे. इथे इथल्या खांबांची बरीच झीज झाल्यामुळे रिस्टॉरेशन म्हणून हा आता मधला जो खांब दिसतोय हा नव्याने उभा केलेला दिसतोय इथे, आणि पलीकडच्या खांबाची पण तशीच झीज झालेली आहे. 15-16 शतकांचा इतिहास सांगणारी ही लेणी नंतरच्या काळात मात्र धार्मिक अतिक्रमणामध्ये गेली आणि अलीकडच्या काळामध्ये मात्र या लेणीच्या धार्मिक अतिक्रमणातून मुक्तता करण्यासाठी आता काही लेणी संवर्धक या लेणींवरती काम करतायत की ही लेणी धार्मिक अतिक्रमणातून मुक्त व्हावी. नंतरच्या काळामध्ये इथे या नंदीची वगैरे स्थापना झाली. बाजूचा जो कक्ष आहे हा कक्ष आता बंद करून ठेवला आहे आणि इथं पण आतल्या साईडला काही भिक्खू कक्ष आहेत. मुख्य कक्षाच्या उजवीकडील बाजूचा जी ह्या कक्षाच्या आतमध्ये हा एक आणखीन दरवाजा लागतो आणि ह्या दरवाजातून आत गेलं तर इथे भरपूर वटवाघळांचा विष्ठेचा वास येतोय आणि इथं हे एकदम भंगारखाना करून टाकलेला आहे याला. मंडपेश्वर लेणी ही मूळची बौद्ध लेणी, म्हणजे ह्यांचं जे काम चालू झालं ते बौद्ध कालखंडामध्ये झालं आणि नंतरच्या कालखंडामध्ये जसजशा राजवटी चेंज होत गेल्या, बदलत गेल्या, तसतसं म्हणजे कारण कसं होतं की त्यावेळेला ह्या लेणींचा जो बनवण्याचा जो कालखंड होता हा काही शतकांचा कालखंड असायचा. तर सुरुवातीच्या काळात म्हणजे सुरुवात ह्याची बौद्ध लेणींपासून झालेली बनवण्याचं काम आणि नंतरच्या काळामध्ये जसं म्हणजे 6व्या 7व्या शतकाच्या आसपास जसं बौद्ध धर्माचा ऱ्हास भारतातून झाला तर त्यानंतर ह्या लेणींचं रूपांतर हे पुढे मग जाऊन शैव किंवा वैष्णव ह्या प्रकारामध्ये ह्या लेणींचं पुढचं काम झालेलं आहे. त्यामुळे ह्यामध्ये आपल्याला शैव वैष्णव ही शिल्प पण दिसतात आणि जो लेणींची जी मुख्य जी हे बांधकाम म्हणजे बनवण्याचं काम जे आहे ते जे नक्षीकाम आहे किंवा आतले जे भिक्खू कक्ष आहे, भिक्खूंच्या झोपण्याच्या जागा किंवा खांबांवरचं जे नक्षीकाम आहे, तर ह्यावरून सुरुवातीचा जो काळ होता लेणींचा हा बौद्ध लेणी म्हणून सुरुवात झालेली होती यांची. साधारणपणे 5व्या 6व्या शतकामध्ये ह्या लेणींची निर्मिती करण्यात आली होती आणि मागील 15-16 शतकांमध्ये ह्या लेणींनी खूप सारी स्थित्यंतर बघितली, बऱ्याचशा राजवटी बघितल्या आहेत. म्हणजे अगदी 16व्या शतकामध्ये पोर्तुगीजांची सत्ता ह्या भागामध्ये होती. त्यावेळेला ह्या लेणींचा वापर सैनिक राहण्यासाठी सुद्धा होत होता, निवासी सैनिकांचं निवासस्थान म्हणून सुद्धा या लेणींचा वापर होत होता आणि अगदी महायुद्धाच्या काळामध्ये सुद्धा सैनिकांनी ह्या लेणींचा वापर केला होता. आणि पोर्तुगीजांच्या काळामध्ये जेव्हा पोर्तुगीजांची सत्ता ह्या भागात होती त्यावेळेला ह्या लेणीच्या वरच्या भागामध्ये इथे बघू शकाल, मी तुम्हाला वरती नेऊन पण दाखवेन की इथे वरती एक चर्च होतं. आता त्या चर्चचे काही अवशेष शिल्लक आहेत, तर ते मी तुम्हाला चर्चचे साधारणपणे 5व्या 6व्या शतकामध्ये ह्या लेणींची निर्मिती करण्यात आली होती. आणि लेणीच्या वरच्या भागामध्ये जे पोर्तुगीज चर्चचे अवशेष आहेत ते अवशेष बघण्यासाठी आता मी तुम्हाला घेऊन चाललोय. आणि लेणीच्या वरती असलेलं हे प्रशस्त असं पोर्तुगीजांचं चर्च. भागात पण हे असं एक पाण्याचं टाकं होतं.
16व्या शतकात जेव्हा ह्या उत्तर कोकण किनारपट्टीच्या कोकण किनारपट्टीवरती जेव्हा पोर्तुगीजांची सत्ता होती, पोर्तुगीजांचा अंमल होता, त्यावेळेला हा परिसर पण पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. आणि ह्या लेणीच्या वरच्या भागामध्ये हे इथे त्यांनी त्यावेळेला हे चर्च बनवलं होतं. म्हणजे ह्या चर्चचा पण इतिहास ऑलमोस्ट 500 वर्षांचा इतिहास ह्या चर्चला पण लाभला आहे. मुंबई किनारपट्टीकडच्या भागामध्ये हा जो बोरिवलीकडचा जो भाग आहे, ह्या बोरिवलीच्याच भागामध्ये कमीत कमी 4 ते 5 बौद्ध लेणींचे समूह आहेत. त्याच्यामध्ये हा मंडपेश्वर लेणी, त्याच्यानंतर इथून पुढे आपण बोरिवलीकडे गेलो की तिथे मागाठाणे म्हणून जो परिसर आहे, त्या मागाठाणे परिसरामध्ये सुद्धा एक लेणी आहेत की जी पूर्णतः अतिक्रमित आहेत. म्हणजे त्या लेणीमध्ये एक कुटुंब गेल्या 4 पिढ्यांपासून राहत आहे, ती मागाठाणे लेणी. आणि तिथून कान्हेरी लेणी हा तर खूप मोठं बौद्ध धम्माचं खूप मोठं केंद्र होतं त्यावेळेला, तर ती आहे. त्याच्यानंतर पुढे गेलं की जोगेश्वरी लेणी येतात. त्याच्या पुढे थोडं आणखीन पुढे गेलं की महाकाली केव्ज येतात. महाकाली केव्ज म्हणजे आपला महाकाली जो एरिया आहे अंधेरीचा, अंधेरी ईस्टमधला, तिथे असलेली ती ती ॲक्च्युली त्या लेणींचं नाव आहे कोंदिवटे लेणी. सो हा एवढ्याच ह्या परिसरामध्ये म्हणजे बोरिवली दहीसरपासून ते अंधेरीपर्यंत ह्या परिसरामध्येच ही 4 ते 5 लेणी आहेत. आणि ह्या व्यतिरिक्त आणखीन जर आपण इथून पुढे कर्जत साईडला गेलं किंवा कर्जत कसारा खोपोली हा परिसर, तिथून पुढे लोणावळा हा परिसर, सो हा ओव्हरऑल जो परिसर होता हा त्यावेळेला एक बौद्ध संस्कृतीचं मोठं केंद्र होतं. त्यामुळे ह्या बऱ्याच ठिकाणी ही लेणी असायची आणि ह्या लेण्यांचा वापर त्यावेळेला पावसाळ्यामध्ये ज्यावेळेला भिक्खूंचा वर्षावास असायचा, म्हणजे 4 महिने पावसाळ्याचे ते कुठेही धम्मप्रसारासाठी प्रवास करत नसत, तर त्यावेळेला त्यांच्या निवासाची आणि त्यांच्या मेडिटेशनची ह्या सुविधेसाठी ह्या 5व्या 6व्या शतकापर्यंत ही लेणी कोरण्याचं हे काम चाललं होतं. मंडपेश्वर लेणींचा हा माझा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल आणि चॅनेल अजून सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा, ज्याने तुम्हाला माझ्या पुढच्या यूट्यूब व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स मिळत जातील.